अबे किती बी समोर येऊ दे त्यांना, मी एकटा वास. तर भावांनो, मला असला घाण चांबवला होता आता फॅक्टरीमध्ये. भाऊ, मी चाललोय बदला घ्यायला. एक काम करतो, इथं वरतीच उतरून आहे ना बंदुकी घेऊन चांबवतो. अरे ह्याच्या आईला हा काय बसला यो आया तुझ्या आईच्या गावात पाय. भाई माझी हेल्थ भाई जेटीने मारलाय हो. marathi प्लेअर उगाच नाही म्हणत आहे मला चांगे. तर भावांनो, मस्तपैकी लूट भेटली आहे. आता भाऊ मस्तपैकी लूट करून ना सगळे बंदुकी बिंदुकी घेऊन इकडनं मारू.
रुको जरा, सबर करो.
भाऊ तिथं आहे ना एक बंदा आहे माहिती का, त्याला लय घाण आंबवणार. पीक म्हणजे ना दुनियामधली सगळ्यात खतरनाक जागा आहे दोस्तांनो. तुझ्या आईच्या गावात घातला पाय साला शेमडा कुठला ग्लुवाल लावून लपतो का रे भाड्या? तुझ्या 2 महिन्याचं भाडं राहिलंय शेमड्या. तर भावांनो, मजा मस्ती जाऊ दे. आता ना एक मस्तपैकी बुद्धी लावून आहे ना मारू. अरे तुझ्या आईला हागायच्या जागेवर नाही मारायचं श्यामण्या, हागायच्या जागेवर मारायचा हक्क दुसऱ्यांचा असतो, तुझा नसतो, कळलं का भाऊ? मस्तपैकी आहे ना मेडिकिट मारू दे, मेडिकिट मार. अरे भाई आपल्या मित्राला चमावलाय रे, आपल्या मित्राचा बदला घेणं हा माझा धर्मजात कर्तव्य आहे. तुझ्या आईला पळालं त्याच्या आईला त्याच्या थांब रे, आलं पळाला कुठं हा शेमड्या गेला आहे आईला. बघ तिथे ह्याच्या आईच्या गावात काठी घातली. भावांनो मस्तपैकी याला ना रिवाय करतो आता जाऊन आहे ना बिचारा माझ्या पार्टनरला रिवाय करतो. माझ्यासाठी मेला तिथं जाऊन तुमच्या आईचा घो ह्याच्या. एक नंबर भाजी विकणाऱ्याची कंबर हाय चाल शेकी शेकी. ओ तुझ्या आईला ओ डायरेक्ट खाली पडलो भाऊ. आहे कसला घाण मार रे भाऊ, लय डेंजर आहे मी. चल चांग आहे भाऊ. असे असे हेडशॉट मारणं ना माझ्या रक्तात आहे माहिती का, माझ्या रक्तात आहे. म्हणजे आता हेडशॉट आपोआप बसतात. हे बघा तिथं बंद आहे ते. माझी पूर्णपणे लूट झालेली आहे दोस्तांनो. आता मी एका एकाला चेमवणार, ते पण 2 जणांना सोबत. इथं मेलेला आहे, किल चोरी करण्याचा प्रयत्न अयशस्वी झालेला. अरे बॉम्बे मोडायला लागलेत भाऊ लय गाणं. हा तिथं बंद आहे व्हय. अरे भाऊ असा चेमवतो बघा आता, जीप तुझ्या गावातच घालीन शेमड्या. निक्की बाहेर निक्की घाबरला का? आयुष्या गो भाऊ कसला मारलाय मी, बघितलं का तुम्ही भाऊ? उगाच डेंजर नाही म्हणत आहे भाऊ, उगाच महाराष्ट्राचा नंबर 1 प्लेअर नाही ayru dada म्हणतात. तर भावांनो ते जाऊ द्या, मजा मस्ती जाऊ द्या. आता आहे ना आपण काम करू, तिथे एक अख्खी स्क्वॉड राहिली आहे, त्यांना चेंबवल्याशिवाय ना मी माझं नाव नाही बदलणार. ओय असलं काय झालं रे, घाबरलो ना मी श्यामने. तर भावांनो चला तिकडं त्या गवतापाशी दिसतंय का, गवताची बाउंड्री लाईन टोक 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 तुमच्या आईचा गो. अरे नॉक झालंय, कसला डेंजर आहे भाऊ. ए ते हेडशॉटचं बटन खराब झालं म्हणून हेड नाही पडला, नाही तर लय का हेड मारतो मी. तसलं भुईचक्र बिचक्र नका टाकू, तुझ्या गावात बॉम्ब घातला आता फुटतंय बघ तुझ्या चड्डीमध्ये. मग चड्डी फाटल तुझी आता भाऊ. इकडनं जाऊन आहे ना चेम होत ना, येऊ दे येऊ दे, आलं बघ हे यायला हे कसला गाणे हेडशॉट मारलाय, दरवाजाच बंद केला. आता तुझा पप्पा बी बाहेर नाही येणार. ये ये भाऊ ये, तुझी वाट बघतो, तुला कसा चेम होतो बघ. मेडिकेट तुझ्या समोर मारतो भाऊ, मारून दाखव मला, चल मारून दाखव. तू पाच बापाची अवलाद असशील, मारून दाखव. ए कसा, ए, ए, माझे गोळ्या असे का निघायला लागलेत गवतामधनं? ओय भाई, मला कळना गेलं आता भाई. अरे तुझ्या आलं कुठनं आलं हे? अरे मादर, कस काय रे, मी कस काय मेलं?